ही मुळ्याची भाजी आज बनवतोय. मुळ्याची भाजी हिरवी हिरवीगार ताजी खाऊया मुळ्याची भाजी. तुम्ही कधी खाल्ली आहे का? नक्की सांगा. ही चेहऱ्यासाठी खूप सुंदर असते. मुळ्याची भाजी अशी बारीक चिरून त्याचा त्याला मीठ लावून चोळून पाणी काढून घ्यायचा. त्याने भाजी टेस्टी होते एकदम. पूर्ण पाणी काढून टाकायचं मीठ टाकून. पहिलं आपण तेल घालून घेऊया. तेल थोडं तापून देऊया. कांदा, हिरवी मिरची, चणा डाळ, थोडीशी हळद, थोडंसं मीठ. मीठ कमीच वापरायचं आहे कारण मिठामध्येच मुळ्याची भाजी मळून घेतलेली आहे. मीठ थोडंसं चवीनुसार कमीच घाला. हे थोडंसं परतवून घेतल्यानंतर मुळ्याची भाजी घाला. याचं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता ही चांगली मिक्स करून घ्यायची. पंचवीस मिनटं शिजायला ठेवायची वाफेवर.
त्यानंतर काढू शकतो. गॅस. मुळ्याच्या भाजीत थोडंसं ओलं खोबरं टाकायचं शिजल्यानंतर, मग भाजी आपली तयार असा. तर ही भाजी झालेली असा, तर काढून घेतोय. मुळ्याची भाजी तयार असा. तुम्ही मुळ्याची भाजी कशी बनवता कमेंटमध्ये नक्की सांगा. अशी एकदा बनवून बघा, खूप चविष्ट लागता. लहान मुलं पण खातली एवढी छान होता. ही रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.